इथे आम्ही सर्वजणी पालखी येण्याच्या आधीची तयारी करत होतो. सगळीकडे अशी छान अशी रांगोळी काढून घेतली. थोडीफार दाखवते मी तुम्हाला. मी पण काढली थोडी रांगोळी, पण म्हटलं थोडासा व्हिडिओ घेऊया म्हणून मग थांबले. आणि इथे बघू शकताय कलर वगैरे भरायचं काम चालू आहे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर व्हाईट रांगोळी. असं सगळ्यांनी मिळून एकत्र काम केलं ना की खूप छान वाटतं आणि आनंदही तितकाच वाटतो, जो की मी शब्दात सांगूच शकत नाही. आणि जिथे आपण पालखी ठेवणार आहे तिथे पण छान अशी पालखीच्या आकारात रांगोळी काढून घेतली. ते आता तुम्हाला पुढे दिसेलच. आणि पालखी आल्यानंतरचा व्हिडिओ वगैरे सगळं मी अटॅच केलेलं आहे, पुढे नक्की बघा.
नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया. तर आत्ता वाजलेत 9:45 आणि आता आमच्या इथं पालखी येणार आहे, ते तुम्हाला थोड्या वेळाने मी दाखवेनच. आणि हा जो आहे ना तो परवा शिवलेला ब्लाऊज आहे, बघू शकताय, जो की तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की हा शिवणार आहे. नंतर तुम्हाला त्याचा फायनल लुक दिसेलच, कसं वाटतोय नक्की सांगा. थोडासा लाईटचा इफेक्ट आहे त्याच्यामुळे ते थोडं दिसतंय असं.
इथे बघू शकताय तुम्ही पालखीच्या आकारात रांगोळी काढून घेतली आणि पूजेची सगळी तयारी करून घेतली, कारण आमच्याच बिल्डिंगमधले एक वहिनी आणि दादा पूजा करणार होते, जे की पालखी येतानाची. आणि शेजारी ते दुकानामध्ये पण पालखी घेतात, ते म्हटलं थोडंसं शूट घ्यावं. आम्ही इथे सर्वच जण पालखी येण्याची आतुरतेने वाट बघत होतो, बघू शकताय.
लोक आहे ग इकडे.
इथे सर्वजण बायका वगैरे ओटी भरून घेत होत्या, तसंच पाया पण पडत होते सगळेजण, कारण वर्षातून एकदा आपल्या देवदारी येतो, तर यथाशक्ती आपण फुल नाही फुलाची पाकळी देवासाठी देऊ शकतो. तर इथे मिताली वगैरे पाया पडून घेत आहेत आणि नंदुबाई माझ्या तिथे ओटी वगैरे भरतायत. मी सुद्धा त्या वहिनींची पूजा वगैरे झाल्यानंतर मी पटकन ओटी भरून घेतली स्टार्टिंगलाच, पण माझा व्हिडिओ काही काढला गेला नाही. पालखी आमच्या बिल्डिंगच्या इथून दुसऱ्या बिल्डिंगच्या इथे गेली होती, ते थोडंसं आम्ही बघत होतो, कारण जोपर्यंत आपल्या एरियातून पालखी जात नाही तोपर्यंत ते बघितल्याशिवाय समाधान होत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.